कापसाचं पीक आता 35 ते 45 दिवसाचं झालंय. गाभा तयार होतोय, पण त्याचवेळी कीड, रोग आणि पांढरी माशी यांचा धुमाकूळ सुरू होतोय. आता वेळ आली आहे दुसऱ्या फवारणीची. दुसऱ्या फवारणीचं उद्दिष्ट एकच, रसशोषक किडीवर नियंत्रण आणि झाडाची जोम वाढवणं. जर तुम्ही ही फवारणी योग्य वेळी केली तर पुढचा अर्धा हंगाम निम्मा जिंकला असं समजायचं. बियाणं टाकल्यानंतर साधारणतः 40 ते 45 दिवसांनी जेव्हा कापसाच्या झाडाला गाभा आणि बाजूची फांद्या तयार होतात तेव्हा ही फवारणी करायची आहे. तर दुसऱ्या फवारणीसाठी कोणते औषध आहेत ते आपण पाहूयात. रसशोषक कीड नियंत्रणासाठी आपल्याला वापरायचं आहे थायमोथॉक्झाम आणि इमिडाक्लोप्राइड. फुलकिडा, तुडतुडे यांच्यावर नियंत्रणासाठी आपल्याला फेप्रोनिल 5% SC वापरायचं आहे. स्पायनोसॅड 45% हे वापरायचं आहे. वाढीसाठी टॉनिक आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट आणि जिब्रॅलिक ॲसिड हे वापरायचं आहे. हे झाडाच्या वाढीस मदत करतं आणि पिकाची फळधारणा टिकवून ठेवतं. फवारणी करताना आपल्याला काही काळजी घ्यायची आहे. मास्क वापरायचे आहे, हातमोजे, गॉगलसुद्धा वापरायचं आहे. डोळ्यात, तोंडात आणि अंगावर औषधं पडू द्यायची नाहीत. दर फवारणीनंतर पंप व्यवस्थित धुवायचा आहे. अनेकदा शेतकरी म्हणतो थोडं जास्त टाकलं तर कीड लगेच मरते, पण हे चुकीचं आहे. जास्त प्रमाण म्हणजे झाडाला हानी, खर्च अधिक आणि कीटक प्रतिकारक शक्ती वाढवतात. दुसरी फवारणी ही पिकाचं वळण बदलू शकते. योग्य वेळ, योग्य औषधं आणि योग्य प्रमाण हीच यशाची गुरुकिल्ली आहे. चला, यंदा आपण सगळे शेतकरी फवारणी योग्य वेळी करून चांगला कापूस उत्पादन मिळवूया. जय जवान, जय किसान. कापूस वाढवा, शेत फुलवा. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.